नमस्कार, V V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे, त्यानिमित्ताने आज भव्य Vashi इथून स्मारकाला अभिवादन करण्यात आलं माननीय अमनजी आंबेडकर यांच्या माध्यमातून आणि ते बाईक रॅलीमध्ये उपस्थित होते आणि भरघोस अशा लोकांनी बाईक रॅलीमध्ये उपस्थित दाखवली आणि काही ठिकाणी मंडळाला सुद्धा भेट दिलेली आहे. तर आपण भेटणार आहोत अमनजी आंबेडकर यांना आणि जाणून घेऊया की त्यांचं काय मत आहे. जय भीम, जय शिवराय.
सर्वांना मनापासून जय भीम.
सर, काय सांगाल आपण जयंतीमध्ये आज बाईक रॅलीमध्ये सुद्धा उपस्थित होता आपण आणि सगळ्या मंडळांना संविधान भेट दिली आपण, काय सांगाल?
हे जे अमोलजींनी आणि या सगळ्या रिपब्लिकन टीमने जे काम केलंय त्या सगळ्यांचे मी आभार मानतो की अशी मोहीम जी तुम्ही इकडे राबवली आहे आणि सगळ्यांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचत आहे की मराठा एकटे नाही आणि जय भीमवाले एकटे नाही आणि आंबेडकरवादी सर्वांसोबत असते. हे जी मोहीम जी करताय त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आणि आंबेडकरी कुटुंबानुसार सर्वांना शुभेच्छा देतो.
सर, आपण
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमन साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर आपण सर आपण युथ आहात, तरुणांना काय प्रेरणा देऊ इच्छितात, काय सांगू इच्छिता?
तरुणांना एवढंच सांगतो की आपण या काळामध्ये सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर बसवलंय पण डोक्यात नाही बसवलंय. या मोहिमेत मी फक्त सगळ्यांना सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यात बसवा, फक्त डोक्यावर घेऊन नका बसवू.
धन्यवाद.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा.
तर आपण भेटणार आहोत लगाडे सरांना आणि जाणून घेणार जे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आहे, ज्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. सर जय भीम.
जय भीम.
सर, काय सांगाल सर, आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे, अमनजी आंबेडकर इथे उपस्थित आहेत, काय सांगाल सर आपण?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आज या ठिकाणी आपल्या नवी मुंबईच्या रिपब्लिकन सेनेच्या युवा सेनेच्या माध्यमातून आज बाईक रॅलीचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला आमचं भाग्य की आंबेडकर घराण्याचे परंतु सरसेनानी आनंदराज आंबेडकरांचे पुत्र राजपुत्र अमनराज आज ह्या बाईक रॅलीला उपस्थित झाले. त्याबद्दल मी त्यांचे प्रथम या नवी मुंबईच्या जिल्ह्याने जिल्ह्याच्या माध्यमातून आभार मानतो. आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल किंवा आंबेडकर जयंती असेल, हा आंबेडकरी एकमेव समाज असा आहे की सगळ्या महापुरुषाच्या जयंत्या करतो. आंबेडकर जयंती आपल्या महाराष्ट्रात नव्हे, मुंबईमध्ये नव्हे, तर भारतात नव्हे तर अख्ख्या जगामध्ये केली जाते. पण एक लक्षात घ्या, ज्या ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकर जयंती असते त्या स्टेजवरती शिवाजी महाराजांचा फोटो किंवा पुतळा हमेशा असतो. परंतु मी आज दुःख व्यक्त करेन, आज शिव छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे पण मला कुठेच आंबेडकरांचा पुतळाही दिसला नाही किंवा फोटो दिसला नाही. काय हरकत नाही, कालांतराने त्यांना ती सुधारणा नाही. परंतु आंबेडकरी घराणं जे आहे त्यांनी कधीच कुठल्याही प्रकारचा जातीभेद केलेला नाही, कुठल्याही प्रकारचा पंथभेद केलेला नाही. कारण त्यांचं एकच म्हणणं, बाबासाहेबांच्या खानदानाचे ते नाही. बाबासाहेबांनी कधी कुठला जातीभेद केला नाही, कधी कुठला पंथभेद केला नाही किंवा किंवा भाषाभेद केला नाही आणि त्यांच्याच पावलावर पाऊल आज आंबेडकर घराणं चाललेलं आहे आणि आम्ही आंबेडकर घराण्याचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्हाला सुद्धा तीच बाबासाहेबांची जी परंपरा आहे की हा भारत देश, या देशातील सगळे बांधव हे भारतीय आहे. आम्ही कुठल्याही समाजाला मानत नाही, कुठल्याही जातीला मानत नाही, कुठल्याही पंथाला मानत नाही. आम्ही प्रत्येक माणसाला एक माणूस, एक भारतीय म्हणून मान देतो आणि ही सगळे शिकवण आंबेडकर घराण्याचे आणि आज आम्ही आंबेडकर घराबरोबर काम करतो. सर सगळ्यांना आनंद आंबेडकर यांच्याबरोबर आम्ही काम करतो, त्याचा आम्हाला अभिमान आहे. ही नवी मुंबईची रॅली खऱ्या अर्थाने बहुजन सम्राट, तरुणांचे प्रेरणास्थान सर सेनानी आनंद आंबेडकर यांच्या आदेशाने व आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब कुंभारकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या नवी मुंबई जिल्ह्याचे युवा अध्यक्ष अमोल पटेकर यांच्या मेहनतीने ही रॅली या रॅलीचं मोठं आयोजन केलं आहे. आणि मी सर्व कार्यकर्त्यांना, महिलांना, तसेच आमच्या महिलाच्या धडाडीच्या तरुण तडफदार अशा महिला अध्यक्षा रेखाताई इंगळे यांच्या माध्यमातून सुद्धा या सर्वांचा मी जाहीर आभार मानतो. सर्व महिला तुम्ही सगळे एवढ्या उन्हातून सुद्धा बाईक रॅली काढली आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम घेऊ. साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करू, आपला नवीन नवीन पक्ष नवीन नवीन क्रमाने स्थापन करण्यात नवीन म्हणजे नवीन सुरुवातच केलेली आहे आपण, तर आम्हाला वेळोवेळी तुमची सहकार्य लागेल. तुम्ही आम्हाला तुमचा बहुमूल्य वेळ द्याल अशी मी इथं इच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ज्या प्रकारे रॅलीमध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात समावेश होता आणि रिपब्लिकन सेनेमध्ये नेहमी महिलांना पुढाकार दिला जातो, तर त्या अनुषंगाने आपण भेटणार आहोत रेखाताई इंगळे यांना आणि जाणून घेणार आहोत कशा माध्यमातून ही रॅली आयोजित करण्यात आली होती. ताई जय भीम, जय शिवराय. ताई, काय सांगाल, आज रॅलीमध्ये महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात समावेश होता, काय सांगाल आपण?
जय भीम, जय शिवराय. आज अ, आमचे अ, शिवजयंती आहे आणि आज आमचे अमन साहेब आम्हा नवी मुंबईला भेटले, आमचं भाग्य समजतो आम्ही. कारण का की आत्ता याच्या म्हणजे याच्या मागे जयंती कधी होत नव्हत्या, पण आता ही नवीन सुरुवात आहे. जसं आमच्या पटेकर साहेबांनी ही जी आता एक चाल काढली, ही चाल हमेशा चालू ठेवली पाहिजे. कारण कसं माहिती आहे, काहीतरी एक वेगळं काहीतरी केलं पाहिजे आपण, म्हणजे काहीतरी याचे लोक प्रेरणा घेतील. आपण अ, बाबासाहेबांना आणि शिवाजी महाराजांना कधी भेदभाव करत नाहीये, तसंच हे प्रेरणा घेऊन ते पण तसंच करते, म्हणजे एकामेकाचं बघून शिकतो माणूस. जसं आपण माता जिजाऊ, माता शिवा, माता रमाई, माता सावित्री यांना आपण नेहमी मानत आलेलो आहे आणि आपण शिवजयंती जयंती करत असतो. तर आता ते बघून ते पण करत आहे, कारण मी भरपूर जयंतीमध्ये गेली होती आणि मला एवढंच म्हणायचं, भरपूर लोकांनी काही बोललेलंच आहे आता. आणि अमन साहेब आल्याबद्दल खरं मला खूप आनंद झाला, कारण साहेब या जयंतीमध्ये एवढ्या उन्हामध्ये आले आणि सगळ्यांना म्हणजे सोबत आमच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. आता एवढंच बोलते, माझ्या दोन शब्द संपवते.
ताई, ठिकठिकाणी अमन साहेबांनी सुद्धा भेट दिली विविध मंडळांना आणि तिथे संविधान म्हणून भेट दिलाय.
जय.
कसं पाहता याला तुम्ही?
खूपच एक चांगली प्रेरणा ही खरं म्हटलं तर. संविधान वाचलं पाहिजे लोकांनी. संविधान वाचेल तर भारत वाचेल, नाही तर संविधान कधी वाचलंच नाही ना, लोकांना कळणारच नाही आहे हे संविधान बाबासाहेबांनी काय लिहिलेलं आहे.
तर तुम्ही वाचाल. आणि मुळात संविधान समतेचं सांगताय मॅडम, समता सांगताय.
लोकांना
संविधान म्हणजे भेदभाव होणार नाही.
भेदभाव होणार नाही आहे, कारण लोकांना असं वाटतं की संविधान म्हणजे फक्त हे बौद्धांना आरक्षणासाठी आहे. काही काहींची ही भूल आहे. पण ज्या दिवशी ते संविधान वाचतील ना, तेव्हा त्यांना कळेल की बाबासाहेबांनी काय संविधान लिहिलं होतं. आणि संविधान फक्त काय बौद्धांसाठी नव्हतं, हे आपल्या भारतासाठी आहे. आणि बाबासाहेबांनी सगळ्यांचा त्यात विचार केला. बाबासाहेबांनी पहिले आपल्या ओबीसीचा विचार केला होता. पहिलं आरक्षण बाबासाहेबांनी ओबीसीना दिलं. ते भेटू बाबासाहेबांनी त्या खुर्चीला लात मारली होती. आता साधा हा आता साधा नगरसेवकाला सांगा बरं, तो सोडतो का त्याची खुर्ची?
इस्तीफा दिला होता त्यांनी. नाही,
आमचे ते बाबासाहेब होते सगळ्यांच्या बारेमध्ये विचार करणारे.
खूप मोठा त्याग होतो त्याचा.
म्हणून आम्हाला त्या घरामध्ये काम करणं आम्हाला भाग्य आमचं आलं, कारण आम्ही खरंच ना काहीतरी पुण्य केलं असेल. आज आम्हाला त्या घरामध्ये काम करायला भेटते, आम्ही खूप नशिबान आहोत. आणि मला असं वाटतंय समाजाने ही न्यूज बघावं आणि आंबेडकर जुळावं आणि आमच्या अनंतराज आंबेडकर साहेबांचे हात बळकट करावं आणि संविधान वाचवावं. थोडं बोलते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
हे होते रिपब्लिकन सेनेचे महिला तसेच रायगड सॉरी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष लगाडे साहेब आणि विविध प्रकारे बाईक रॅली करून एक समाजाला प्रबोधन देण्याचा एक मार्गदर्शन करता अमनजी आंबेडकर यांनी पण लोकांना मार्गदर्शन करत एकजूट राहावं, समतेची भावनेने हे जग चालावं असं त्यांचं मत आहे. मी पंचवीस कॅमेरा अविनाश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय
छत्रपती शिवाजी महाराज के जय जिजाऊ.
जय जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.